नमस्कार मित्रांनो, मी Rajendra Gavhane. मित्रांनो, barti, sarthi, mahajyoti, trti आणि arti मार्फत घेण्यात आलेल्या CET परीक्षेचे स्कोअर कार्ड आता उमेदवारांच्या लॉग इनमध्ये उपलब्ध करून देण्यात आलेले आहेत. उमेदवारांनी ज्या संकेतस्थळावरती आपले ऑनलाईन अर्ज सादर केलेले होते त्या संकेतस्थळावरती युजर ID आणि पासवर्डच्या सहाय्याने लॉग इन करून स्कोअर कार्ड download करून घ्यावायचे आहेत. barti, trti, mahajyoti, sarthi आणि arti या सर्व संस्थांचे स्कोअर कार्ड download करण्याची लिंक मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा दिलेली आहे. मित्रांनो, या लिंकवर तुम्ही क्लिक करायचं आहे, तुमचा रजिस्ट्रेशन नंबर आणि पासवर्ड टाकून लॉग इन करून घ्यायचं आहे आणि या ठिकाणी तुमचा स्कोअर कार्ड तुम्हाला दिसेल, तो download करून घ्यायचा आहे. उमेदवार हे 11 नोव्हेंबरपासून आपले स्कोअर कार्ड download करू शकतील. तर स्कोअर कार्ड download करण्याची शेवटची तारीख ही 14 नोव्हेंबर 2025 आहे. त्यापूर्वीच सर्व विद्यार्थी मित्रांनी आपले स्कोअर कार्ड download करून घ्यावेत. मित्रांनो, महत्त्वपूर्ण असा हा व्हिडिओ तुमच्या सर्व मित्रांपर्यंत शेअर करा आणि पुढील अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका. धन्यवाद.